अजून एक अशी घटना आहे, गेले दहा अकरा दिवस झालं बघतोय आपण बुद्धगयामध्ये काय चाललंय. रात्रंदिवस बनती लोक उपोषणला बसल्या ती. हं? त्या ठिकाणी कुठं ते काय आतमध्ये मंदिरात काय शिवलिंगचं ठाण मांडले आणि भिक्खू लोकाला रामाच्या मंदिरात जायची परमिशन नाही किंवा तिथं जाऊ दिलं जात नाही. मग मी काय म्हणते की आर एस एसच्या लोकांनी तिथं कसं काय त्या ट्रस्टीवर ताबा घालवावा घालावा किंवा तिथं कसं काय त्यांनी आतमध्ये जावावं. हे किती लज्जास्पद आहे या लोकांचं वागणं, हे कितपत योग्य आहे खरोखरच. आज हे काय म्हणायचं की जाणून बुजून फक्त ह्या जाती दंगली पेटवायचं षडयंत्र आहे, दुसरं काहीच नाही. आज खरंच मी सांगते ह्या सरकारला की सरकार तुम्हाला हे काय करून मिळतं, हे असं सगळं जाती दंगली पेटवून तुम्हाला ह्यात काय मिळतंय? वाईटपणा करून शिना सगळीकडं तुम्ही अशा आगी लावायची कामं करता सतत धार्मिक स्थळांवर सुद्धा. पण तुमच्या हे लक्षात येत नाही की एक ना एक दिवस जेव्हा आम्ही दुसऱ्याला खड्डा खणतो त्या खड्ड्यामध्ये आम्हाला सुद्धा उतरावं लागल. ही वेळ, तुमचा पैसा, तुमची सत्ता, तुमचा कारभार तुमच्या हातात, तुम्ही असलेले मालक काहीसुद्धा राहणार नाहीत एक दिवस. ही वेळ ती लांब नाही आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये हे आल्याशिवाय राहणार नाही. जर तथागत भगवान गौतम बुद्धाच्या विहाराशी कोण खेळतो, त्यांच्या इतिहासाशी कोण खेळतो आणि अशा जर गोष्टी करून समाजामध्ये तीड निर्माण करून जर जाती दंगली पेटवायचं कोणी जर असं काम करतंय तर त्याला कधीच माफ करणार नाहीत बुद्ध. हे माझं खरंच आज छाती ठोकून मी सांगते तुम्हाला. आज हे बुद्धगयामध्ये इतकं भयानक चाललंय ना की खरंच ती कल्पना करू शकत नाही. गेले दहा दिवस झालं भिक्खू लोक अन्न खायनात, पाणी खायनात आणि त्या ठिकाणी बसल्यात उपोषणला. हा हे काय आहे? त्या ट्रस्टीचा पैसा सगळं संपूर्ण जगभरातून गेलेला माणूस तिथं पैसा टाकतंय. त्या पैशाचं काय करता तुम्ही? हं? सगळं तुमच्या घशात घालता की काय? तर हे सगळं थांबायला पाहिजे आता खरंच. अशा लोकांचा आम्ही तर जाहीरच निषेध करू. जास्ती लाईक करा माझा व्हिडिओ.